निर्घृण असल्याचं चाळीस दिवसांनी कळलं. फक्त एकदा श्रद्धांजली वाहून होते का, अशी टीका संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी धनंजय मुंडेंवर केली. तर आता बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे असल्यानं त्यांची भेट घेणार अशीही माहिती त्यांनी दिली.
मुंडे असं आज म्हणाले की संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जे आहे तर निर्घृण हत्या झाली आणि याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. आज त्यांनी असं वक्तव्य केलं, म्हणजे पहिल्यांदा बोललो.
साहजिकच आहे ना, याचं कोणीच समर्थन करू शकणार नाही. ज्यांनी ही जवळून घटना बघितली आहे त्यांनी अजून ही घटना प्रत्यक्ष येऊन बघितली नाही काय झाली ते, किंवा कुठं आवाजही उठवला नाही. फक्त श्रद्धांजली देणे किंवा ही चुकीची गोष्ट आहे म्हणणे एवढ्या पर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधीचं कार्य नसतंय. त्यांनी जवळ यायला पाहिजे होतं. आता तो वेळ निघून गेला, चाळीस दिवस होत आले. त्यांना आजच्या भावना देशमुख कुटुंबियाच्या, आम्ही सगळ्या महाराष्ट्राने आमच्या पाठीवर हात दिलाय, त्या लेकरांकडे कुठेतरी आधार दिलाय म्हणून आम्ही तुम्हाला बोलू शकतो. पण पहिल्या दहा दिवसात पंधरा दिवसात काय कंडिशन होती तुमच्या डोळ्यांनी तुम्ही प्रत्यक्ष बघितलेली आहे. त्यावेळेस आम्हाला आधाराची गरज होती, आजही आहे. पण सगळा महाराष्ट्र जिथं उभा राहिलाय न्यायाच्या भूमिकेत, तिथं तुमची भूमिका काय आहे, आतापर्यंत काय घेतली? सगळ्यांनी अधिवेशनामध्ये मुद्दे मांडले, समर्थन दिलं, सभागृह एकरूप झालं, पण स्वतःची भूमिका काय आहे याला पण जास्त महत्व आहे. आणि अं, समर्थन करण्याचा तर विषय कुठे येतच नाही, पण अं, समर्थन कोणी करण्याचा ह्याच्यामध्ये ही धाडस पण करू शकत नाही. त्या अमानवीय पद्धतीने ही घटना घडली.